मतदानाचा अधिकार आपण बजावलेला आहे तर देशाचे केंद्रीय गृहमंत्री राहिले जरी राहिले असं आपण रस्त्यातले गल्ली बळातले प्रश्न सोडवले नगरसेवक असा त्यासाठी मतदान आपण अधिकार बजावला काय भाव आहे लोकशाहीमध्ये एक मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावला पाहिजे मग ते खासदारकीचा असो आमदारकीचा असो किंवा जिल्हा परिषद असो किंवा महानगरपालिकेचा असो त्यापैकी आज इथं महानगरपालिकेच्या उमेदवारांच्या करता म्हणून आम्ही मतदान केलेलं आहे त्यांना मी यश चिंतेतो अनेक ठिकाणी तक्रारी येते सकाळपासून बऱ्याच वेळा बंद पडताय काही ठिकाणी बटनं दाबली जात नाही असं पण तक्रार येतात काय मला आताच आमचे काँग्रेसचे बटन दाबले जात नाहीत असं मला इथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं पण ते आता बरोबर केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे दुसरीकडे आणखी काय असेल तक्रार त्या ताबडतोब करेक केलं पाहिजे क्रम दहा मध्ये एक इन्सिडेंट घडला एका अपक्ष उमेदवारानं खरं आरोप केला की मतदान करण्यासाठी जे मतदार बटन दाबले जात नसताना तिथल्या अधिकाऱ्यांनी स्वतः भाजपचं बटन दाबून दिलं अशा पद्धतीचे आरोप तिथले उमेदवार हे प्रकार अशा पद्धतीने कशा एकूण ही सगळी महानगरपालिकेची निवडणूक कशा पद्धतीने निवडणूक आहे कारण प्रचार असेल हे सगळं असेल दबावाचं राजकारण निकाळ झाल्याचा आरोप मी पहिल्यांदाच असं मध्ये बघितलं की का निवडणुकीमध्ये एका कार्यकर्त्याचा खून होतो इथं हे अतिशय घृणास्पद आहे लोकशाहीला अतिशय कलंक लावणारी घटना आहे आणि म्हणून लोकशाहीमध्ये अशा प्रकारे होता कामा नये ही लहान निवडणूक आहे ही काही मोठी खासदारकीची निवडणूक आहे आमदारकीची नाही आहे पण इथे देखील अशा प्रकारे जर होत असेल तर हे घृणास्पद आहे अनेक उमेदवार जे आहेत विरोधी पक्षाने त्यांचा आरोप आहे की आम्हाला खूप त्रास दिला जातोय पोलिस आणि सगळ्यांचा दबाव वापरला जातोय आमचे कार्यकर्ते नेऊन दिवस दिवस बसवत आहेत कुठेतरी हे सगळं दबावाचं राजकारण आहे आणि काय एकंदरीत आपली प्रतिक्रिया आहे दबावाचं थोडंसं राजकारण आहे असं मी ऐकतोय तर आता ते सगळे चौकशी केली पाहिजे म्हणतात